रायपूर येथील जलजीवन मिशनमध्ये मोठा भ्रष्टाचार, शेख राजू शेख बुढन यांनी केली चौकशीची मागणी. 14 ऑगस्टपासून 2024 पासून करणार आहे रायपूर गावासाठी जिल्हाधिकारी तथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण. रक्कम रुपये 1,02,21,888 असं देयक काढण्यात आले. मौजे रायपूर येथील 6 कोटी रुपयाची महाजल योजना सुरू असताना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना अंदाजपत्रकीय किंमत रुपये 4,25,74,100 रुपये फक्त प्रशासकीय मान्यता आदेश क्रमांक बुजीप 400 988/2022 दिनांक 28/2022 तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ अकोला यांचे नमुना क्रमांक 85 व बाब क्रमांक 77 माहे मे 2022 अन्वये सर्व शासकीय अटी व शर्तींच्या अधीन राहून तांत्रिक मंजुरी प्रदान करून रायपूर इथं स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. सदर काम प्रशासनानं घालून दिलेल्या अटी व शर्तींचं उल्लंघन करून कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसत आहे. या कामात कंत्राटदार यांच्याकडून निकृष्ट दर्जाचे गुणवत्ता नसलेले काम सुरू आहे. गावात ग्रामपंचायत पाणी पुरवठा अंतर्गत पिण्याचं पाणी एक महिना किंवा 2 महिन्यानंतर नळ येतात. 2009 पासून रायपूर येथील महाजल योजनेला 6 कोटी कागदोपत्री पूर्ण दाखवून कंत्राटदार पाणीपुरवठा विभाग बुलढाणा यांनी गावात पाणीपुरवठा न करता पूर्णपणे भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. आज रोजीपर्यंत अंदाजे 6 कोटी रुपये खर्च करून आमचे रायपूर गावात महाजल योजनेचा एक घोट पाणी मिळालेलं नाही. ग्रामपंचायत रायपूर यांनी प्रत्येक व्यक्ती 35 लिटर पाणी आमच्या गावात पाणी भेटत आहे अशी खोटी काम पूर्णची लेखी देऊन रायपूर गावावर अन्याय केला आहे. तदनंतर अंदाजपत्रकीय किंमत 4,25,74,100 रुपये महाराष्ट्र प्राधिकरण मंडळ अकोला यांच्या नमुना क्रमांक 85 व बाब क्रमांक 77 हे मे 2022 अन्वये सर्व शासकीय अटी व शर्तींच्या अधीन राहून तांत्रिक मंजुरी प्रदान करून रायपूर इथं स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनाही मंजूर करण्यात आली आहे. त्याचे कामसुद्धा अनिल म्हात्रे या कंत्राटदाराच्या नावाने असून दिरंगाई कंत्राटदारवर काम करत आहे. रायपूर गावची ग्रामपंचायत अंतर्गत पाणी पुरवठा विहीर पाहिली 50 फूट खोल 20 फूट रुंद अशी कायमस्वरूपी विहीर होती. कंत्राटदार यांनी पाणी पुरवठा विभाग यांच्या मदतीनं त्याच विहिरीला खोलीकरण व रुंदीकरण पाईपलाईन विहिरीत गावात सुविल वॉल बसवलेत असे कागदोपत्री दाखवून जवळपास अक्षरी 1,02,21,888 असं देय काढण्यात आले, याचा आमच्याकडे पुरावा आहे. कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसत आहे व कामात दिरंगाई कंत्राटदार, ग्रामपंचायत व पाणीपुरवठा विभाग आमचे रायपूर गावावर अन्याय करताना स्पष्टपणे दिसले. सर्व रायपूरवासियांना विनंती करण्यात येते आहे की शेख राजू शेख बुडन यांचा 14 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणाऱ्या आमरण उपोषणाला समर्थन करावे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सादिक शेख, रायपूर, बुलढाणा.
देने के वास्ते फिर 56 लाख रुपए सांड पानी घान कचरे के हिसाब से फिर शासन ने अपने को 56 लाख रुपए सांड पानी घान कचरे के निधि प्राप्त करे. वो निधि में भी कहीं 3 फुट गड्ढा, कहीं 4 फुट गड्ढा, कहीं 2 फुट गड्ढा, कहीं लकड़े डाल के वो गड्ढों के ऊपर ढापे डाले गए. ऐसा भ्रष्टाचार सीधा सीधा दिख रहा. अब गांव करी के वो न्याय दिलाने के वास्ते मैं आज की तारीख 14 तारीख को मैं आज और जिला कार्यालय के सामने आज उपोषण को बैठा. जब तक का मेरे गांव को न्याय मिलता नहीं, पानी की समस्या छुट्टी नहीं रायपुर गांव की, और जब तक का दोषी जो भी दोषी है उनको सजा मिलती नहीं, जब तक का मैं यहाँ से उपोषण मेरा हटाऊंगा नहीं, मैं मेरे गांव करी को न्याय दे सिवा उठूंगा नहीं.